नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ साठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील, दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील, सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील, आठव्या क्रमांकावर कूलर साडेतीन फूटसाठी तीन ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर कूलर तीन फूटसाठी चार ग्राहक विजेते होते. अशा प्रकारे आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण सोळा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा सर, मिक्स करा.
मोरया.
आज सर्वात पहिला एक विजेता सोफा कम बेडसाठी राहील. कविताताई उरकुडे, भटाडी, चंद्रपूर, त्रेपन्न हजार तीनशे चौदा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे सोफा कम बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. शारदा कोटनाके, सुरला, सत्तेचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी कार्ड क्रमांक. हे विजेते आहे चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील.
माया कवडू पसारे, चिचमंडळ, सत्तेचाळीस हजार एकतीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नर साठी राहील. अमृता अंकुश झाडे, राजूर, एकावन्न हजार दहा कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे टीव्ही कॉर्नर साठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टी टेबल साठी राहील. सुष्मिता वसंता सोयाम, चंद्रपूर, अठ्ठेचाळीस हजार सातशे चार कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे टी टेबल साठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर ड्रेसिंग टेबल साठी दोन ग्राहक विजेते होते. गणेश वामनराव झाडे, चिकणी, सत्तेचाळीस हजार तीनशे सत्याहत्तर कार्ड क्रमांक आहे. हे ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. शीतल गेडाम, बोरगाव, चौपन्न हजार नऊशे एकोणीस कार्ड क्रमांक आहे. हे ड्रेसिंग टेबल साठी दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर रोलिंग चेअर साठी दोन ग्राहक विजेते होते. महेश संजय डाखरे, तारगावान, एकावन्न हजार दोनशे पंधरा कार्ड क्रमांक आहे. रोलिंग चेअरचे पहिले विजेते. भगवान गड्डमवार, मुकुटबन, अठ्ठेचाळीस हजार एकशे एकसष्ट कार्ड क्रमांक आहे. रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर कूलर साडेतीन फूट साठी तीन ग्राहक विजेते होते.
उन्नती कुसराम, नऊवारी सायखेडा, त्रेपन्न हजार एकशे एकोणऐंशी कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे लोखंडी कूलर साडेतीन फूटचे पहिले विजेते. लीला मेश्राम, चंद्रपूर, अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकसष्ट कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे लोखंडी कूलर साडेतीन फूटचे दुसरे विजेते. सुवर्णा सदाशिव मडावी, अर्जुनी, एकोणपन्नास हजार एकशे पन्नास कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे लोखंडी कूलर साडेतीन फूटचे तिसरे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर लोखंडी कूलर तीन फूट साठी चार ग्राहक विजेते होते. निर्मला श्रीराम, गिलिबिरी, अठ्ठेचाळीस हजार चारशे अठरा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे लोखंडी कूलर तीन फूटचे पहिले विजेते. वेणू टेकाम, खैरगाव, त्रेपन्न हजार तीन कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे लोखंडी कूलर तीन फूटचे दुसरे विजेते. अनम पठाण, राजूर, त्रेपन्न हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कार्ड क्रमांक आहे. हे विजेते लोखंडी कूलरचे तिसरे विजेते. रोहिणी कुमरे, वाघधरा, सत्तेचाळीस हजार शहात्तर कार्ड क्रमांक आहे. हे विजेते लोखंडी कूलरचे तिसरे विजेते, सॉरी, चौथे विजेते. आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावी मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण सोळा ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे तो रविवारचा आहे, पर्व तेरावी मधील आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.